निमगाव म्हाळुंगीची गडी पाहण्यासाठी आपण आलो आहे. निमगाव म्हाळुंगी हे गाव तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी ही गडी आहे. या गडीमध्ये आपण पाहू शकतो त्या ठिकाणी महादरवाजा आहे व गडी ही पूर्णतः चारी बाजूने पॅक आहे. या गडीमध्ये शाळा आहे, त्याच्यामुळे आपणाला असा परिसर पाहायला भेटत आहे व या गडीला आपण बुरुज आहेत, तटबंदी व्यवस्थित आहे, सर्व बाजूने पॅक आहे व आपण आता जो महादरवाजा आहे तो पाहण्यासाठी जाऊ. या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी एक बुरुज किंवा महादेवा मंदिर असणार या ठिकाणी पूर्वीच्या काळी सुंदर असं आहे. तर चला पाहू हा परिसर पूर्ण. निमगाव म्हाळुंगी गडी आपण पाहू शकतो. अशी ही गडी आहे. छोटेखानी गडी, बुरुज आहे हा व्यवस्थित असं आणि महादेवाचं मंदिर आहे. बुरुज आहे. निमगाव म्हाळुंगीच्या गडीमधील आपण समोरच्या बाजूस दरवाजा पाहू शकतोय. हा एंट्री गेट या ठिकाणी आहे व्यवस्थित असं आणि गडीच्या आतील भाग असा पाहायला भेटत आहे. त्या तिथे एक बुरुज आहे, त्या ठिकाणी एक बुरुज आहे, समोर बुरुज आहे, असा एक बुरुज आहे. आणि हा मेन एंट्रन्स गेट बाहेरूनही पाहू आपण. बुरुज आहेत व्यवस्थित. शाळा आहे.
निमगाव म्हाळुंगीच्या या गडीमधील हा निमगाव म्हाळुंगीच्या गडीमधील हा दरवाजा पाहू शकतो आपण. सुंदर असा दरवाजा आहे. गडीचा जो भाग आहे तो शाळा असल्यामुळे असा आपणाला या ठिकाणी पूर्ण असा ओपन केलेला भाग पाहायला भेटत आहे, व्यवस्थित असा. पूर्ण चारी बाजूने पॅक असणारी गडी आहे. आतील बाजूस मंदिर असावं एक हे. या ठिकाणी मंदिर पाहायला भेटत आहे. शाळा आहे त्याच्यामुळे सर्व गडी पॅक आहे. या ठिकाणी बुरुजावर असं आपल्याला देवदेवतांच्या मूर्त्या पाहायला भेटत आहेत. निमगाव म्हाळुंगीची गडी पाहण्यासाठी आपण आलो आहे. निमगाव माळुंगी हे गाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी ही गडी आहे. या गडीमध्ये आपण पाहू शकतो त्या ठिकाणी महादरवाजा आहे व गडी ही पूर्णतः चारी बाजूने पॅक आहे. या गडीमध्ये शाळा आहे त्याच्यामुळे आपणाला असा परिसर पाहायला भेटत आहे व या गडीला आपण बुरुज आहेत, तटबंदी व्यवस्थित आहे, सर्व बाजूने पॅक आहे व आपण आता जो महादरवाजा आहे तो पाहण्यासाठी जाऊ. या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी एक बुरुज किंवा महादेव मंदिर असणार या ठिकाणी पूर्वीच्या काळी सुंदर असं आहे. तर चला पाहू हा परिसर पूर्ण. शाळेचा भाग आहे,
झाडं उभी झाली ना मग भारी वाटत ना,
गार्डन शाळा या ठिकाणी आहे त्याच्यामुळे या ठिकाणी असं गार्डन बनवत आहेत गडीच्या आतील भागामध्ये. या ठिकाणचा जो बुरुज आहे तो बाहेरून सुस्थितीत पाहायला भेटतो आपणाला. व आपण आता जो महादरवाजा आहे तो पाहण्यासाठी जाऊ. गडीमध्ये यायचं असेल तर पाठीमागच्या बाजूने येण्यासाठी रस्ता आहे, समोरच्या फ्रंटने यायला रस्ता नाही. बुरुज या व्यवस्थित असा खूप मोठा बुरुज आहे या गडीचा. निमगाव म्हाळुंगी गावातील गडीमध्ये असणारे हे हनुमानरायाचे मंदिर आपणाला पाहायला भेटत आहे. या हनुमानरायाच्या मिशा पाहायला भेटत आहेत. खूपच सुंदर हनुमानरायाची मूर्ती आहे या हनुमानाच्या मंदिरामध्ये व त्याच्या बाजूला आपणाला हे असं एक नवीन काळातील हनुमानरायाचे मंदिर पाहायला भेटत आहे.
ही एक मूर्ती पाहायला भेटत आहे सुंदर. म्हसोबा मंदिर, गावाचं ग्रामदैवत. चला वर जाऊन येऊ. पायाला गरम खूप होत आहे. हे पहा म्हसोबा मंदिर, निमगाव म्हाळुंगीतील म्हसोबा मंदिर. 2018ला जीर्णोद्धार केला याचा. सिद्धगड इथे आपल्याला पाहायला भेटत येते.
थोडासा कच्चा रस्ता आहे, डायरेक्ट पारोडी फाट्यावर.
गावातील ही आपल्याला विरगळ या ठिकाणी पाहायला भेटत आहे. निमगाव माळुंगी हे गाव तालुका शिरूर आणि जिल्हा पुणे या ठिकाणी आहे. या गावामध्ये आपणाला खूपच सुंदर अशी गडी पाहायला भेटते. गडी ही चारी बाजूला चार भक्कम असे बुरुज त्या काळी असणार, परंतु काळाच्या योगामध्ये आपणाला 1 ते 2 बुरुज पाहायला भेटतात व महादरवाजा आहे. आतील बाजूस शाळा असल्यामुळे या आतील भागाचे सपाटीकरण करण्यात आले आहे. परंतु या गडीला आपण निश्चितच भेट द्यावी ही एक विनंती आहे, कारण या गडीसोबत आपण गावामधील हनुमान मंदिर पाहू शकतो. हनुमान मंदिरामध्ये आपणाला हनुमान रायाच्या 2 मूर्ती पाहायला भेटतात. दोन्ही मूर्ती खूपच सुंदर आणि भव्य आहेत. तसेच गावाचे ग्रामदैवत म्हसोबा मंदिर आहे. 2018 साली या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. आपण निश्चितच या ठिकाणी या व या वास्तू आपण पहा. गावातील ग्रामदैवत तसेच हनुमान मंदिर आणि गडी पहा व यासोबत आपणाला जवळच न्हावरा या गावामध्ये सुद्धा एक नगरकोट आहे. तसेच निरवी गावामध्ये आपणाला नगरकोट पाहायला भेटतो. तसेच तळेगाव ढमढेरे या गावामध्ये आपणाला खूप मोठ्या प्रमाणात मंदिरे आहेत. धन्यवाद. जय हिंद.